Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा पोलीस ठाणे परिसरात वृक्ष लागवड, पोलीस निरीक्षक संदीप परदेशी, शिक्षक व ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग. 7 जुलै रोजी अभोणा पोलीस ठाणे परिसरात पर्यावरण संवर्धनाच्या उद्देशाने वृक्ष लागवड उपक्रम राबविण्यात आली. या उपक्रमात नारळ, आंबा, वटवृक्ष आदी विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड करण्यात आली. या उपक्रमात अभोणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेतला. तसेच अभिनव शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि परिसरातील नागरिकांनीही उत्साहाने सहभाग नोंदवला. या उपक्रमात हिम्मत पवार, शंकर जाधव, आकाश कुमावत, ललिता पाटील, मनोज कामडसकर, भरत हिरे, योगेश पाटील, सागर परदेशी, महेश चव्हाण आदी नागरिक उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी पर्यावरणाचे महत्त्व लक्षात घेऊन वृक्षारोपणाचे कार्य हे भविष्यासाठी अमूल्य देणगी असल्याचे मत व्यक्त केले. सामाजिक सहभागातून राबविण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. Maharashtra Kranti News विशेष प्रतिनिधी, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.